नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे Archana's Teaching Hub या यूट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओमध्ये आपण MAHA TET 2025 साठी मराठी विषयाचे काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत, जे तुम्हाला परीक्षेमध्ये वारंवार विचारले जातील व तुमची तयारी मजबूत करेल. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, भावार्थ म्हणजे काय? तर उत्तर आहे अंतर्भूत अर्थ, त्यालाच भावार्थ असे म्हणतात. प्रश्न दुसरा, मी पुस्तक वाचतो हे कोणत्या प्रयोगात आहे? तर उत्तर आहे कर्तरी प्रयोग. प्रश्न तिसरा, पटकन हा कोणता शब्द प्रकार आहे? तर उत्तर आहे अव्यय किंवा क्रियाविशेषण शब्द प्रकार. प्रश्न चौथा, मुक्तछंद कोणत्या प्रकारात मोडतो? तर उत्तर आहे कविता. प्रश्न पाचवा, पर्वतराजा हा कोणता शब्द आहे? तर उत्तर आहे संयुक्त किंवा सामासिक शब्द. प्रश्न सहा, ने हा कोणत्या विभक्तीचा प्रत्यय आहे? तर उत्तर आहे तृतीया विभक्ती. प्रश्न सात, जात हा कोणता प्रकार आहे? उत्तर आहे वर्तमान कृतक कुंदत. प्रश्न आठवा, गरिबी हटवा कोणता अलंकार आहे? उत्तर आहे विरोधाभास. प्रश्न 9, ताडपत्री शब्द कोणत्या भाषेतून आला? उत्तर आहे संस्कृत. प्रश्न 10, तर हा कोणता निपात आहे? उत्तर आहे तुलना निपात आहे. प्रश्न 11वा, केवळ नव्हे तर कोणता समुच्चय आहे? तर उत्तर आहे सहचारी समुच्चय. प्रश्न 12वा, अग्रित्व कोणता शब्द आहे? उत्तर आहे भाववाचक नाम. प्रश्न 13, की कोणता समुच्चय आहे? उत्तर आहे उभयान्वयी अव्यय. प्रश्न 14वा, अखंड अ मध्ये कोणता उपसर्ग आहे? तर उत्तर आहे अ. प्रश्न 15वा, मुंबईहून कोणती विभक्ती आहे? उत्तर आहे पंचमी. प्रश्न 16, लहानसेही कोणता शब्द आहे? उत्तर आहे दीर्घ अर्थवाचक शब्द. प्रश्न 17वा, चालणे हे कोणते क्रियापद आहे? उत्तर आहे अकर्मक. प्रश्न 18वा, कोसळत होता कोणता काळ आहे? उत्तर आहे अपूर्ण भूतकाळ. प्रश्न 19, त्यास कोणते सर्वनाम आहे? उत्तर आहे पुरुषवाचक सर्वनाम. प्रश्न 20, प्रिय चा विरुद्धार्थी शब्द. उत्तर आहे अप्रिय. प्रश्न 21, पंडित जावे गाढव वाचो. उत्तर आहे पंडित जाओ गाढव वाचो कोणता अलंकार आहे? उत्तर आहे विरोधाभास. प्रश्न 22, शाळेतील कोणती विभक्ती आहे? उत्तर आहे षष्ठी.
प्रश्न 23, निरभ्रम कोणते विशेषण आहे? तर उत्तर आहे गुणवाचक विशेषण. प्रश्न 24, हसा आणि हसवा कोणता समुच्चय आहे? उत्तर आहे सहचारी. प्रश्न 25, मनोरंजन कोणता समास आहे? उत्तर आहे तत्पुरुष समास. प्रश्न 26, मीच मध्ये च कोणता निपात आहे? उत्तर आहे जोर दर्शवणारा निपात. प्रश्न 27, विद्यार्थी पुस्तक वाचतो कोणता विधी आहे? उत्तर आहे विधानार्थ विधी. प्रश्न 28, शब्द प्लस अर्थ याला काय म्हणतात? तर उत्तर आहे शब्दार्थ. प्रश्न 29, मोठेपणा कोणता शब्द आहे? उत्तर आहे भाववाचक नाम. प्रश्न 30, म्हणून कोणत्या प्रकारचे अवयव आहे? उत्तर आहे उभयान्वयी अवयव. प्रश्न 31, सूर्य उगवतो कोणते क्रियापद आहे? उत्तर आहे अकर्मक क्रियापद. प्रश्न 32, शब्दांची उत्पत्ती अभ्यास याला काय म्हणतात? उत्तर आहे शब्द उत्पत्ती. प्रश्न 33, उंच ठेंगू कोणते शब्द आहे? तर उत्तर आहे विरुद्धार्थी शब्द. प्रश्न 34, काळजात काळजी कोणता अलंकार आहे? उत्तर आहे अनुप्रास. प्रश्न 35, जेवून गेला कोणते क्रियापद आहे? उत्तर आहे संयुक्त क्रियापद. प्रश्न 36, अति कोणता प्रकार आहे? उत्तर आहे उपसर्ग. प्रश्न 37, माझ्याकडे कोणती विभक्ती आहे? उत्तर आहे चतुर्थी. प्रश्न 38, खूप कोणता शब्दप्रकार आहे? उत्तर आहे क्रियाविशेषण. प्रश्न 39, भुकेला कोणते रूप आहे? उत्तर आहे प्रथमा विभक्ती. प्रश्न 40, ज्ञानेश्वरी कोणी लिहिली? उत्तर आहे संत ज्ञानेश्वर. प्रश्न 41, पडसाद उमटणे कोणता प्रकार आहे? उत्तर आहे वाक्प्रचार. प्रश्न 42, कधीही कोणता शब्दप्रकार आहे? उत्तर आहे क्रियाविशेषण. प्रश्न 43, फुलासारखा गोड कोणता अलंकार आहे? उपमा. प्रश्न 44, टोपण नाव कोणता समास आहे? उत्तर आहे बहुव्रीही समास. प्रश्न 45, घरात कोणती विभक्ती आहे? उत्तर आहे सप्तमी. प्रश्न 46, लेखन कोणता शब्द आहे? उत्तर आहे भाववाचक नाम. प्रश्न 47, कुठे जाणार कोणता हेतू आहे? तर उत्तर आहे जिज्ञासा. प्रश्न 48, मोठ्याने कोणता शब्दप्रकार आहे? उत्तर आहे क्रियाविशेषण शब्दप्रकार. प्रश्न 49, पण कोणता समुच्चय आहे? उत्तर आहे विरोधी समुच्चय. प्रश्न 50, बालभारती कोणत्या प्रकाराचे पुस्तक आहे? उत्तर आहे पाठ्यपुस्तक. अशा प्रकारे आपण मराठी या विषयाचे 50 प्रश्न बघितले. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.